आणि कुमार महाराष्ट्र केसरीला निलेश हा पदक विजेता आहे. शबास. पटकन कुस्ती लावून घ्या. संतोष पैलवान नाही, बुट काढतील ते बरोबर.
बुट काढायला गडबड गावात सॉक्स भरले मातीनं काय
गावात का नाही दिला आता?
पैलवान संतोष जाधव, तुम्ही हाताला घ्या त्यांना, कारण कुस्त्या दोन चांगल्या चालू आहेत. सलामी द्या. चला साहेब, मध्ये या तुम्ही. इकडल्या बाजूने एक जण आणि पलीकडल्या बाजूने एक जण जावा. या इकडल्या बाजूने. हा सरा पाठीमागे सगळे. कुस्ती लागते. नामदेव दिवे हात वर करा. साकूर पाटील सराव करणारा पहलवान ज्ञानेश्वर शिंदेचा पट्टा. नामदेव चालू वर्षी महाराष्ट्र केसरीला पदक आहे, बरोबर का? आणि कुमार देशमाने, गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी, वस्ताद गणेश जाधव सरांचा पट्टा. ही कुस्ती कैलास चंद्रकांत गागरे, उपसरपंच मांडवे खुर्द यांच्याकडून पुरस्कृत आहे. 10,000 रुपये मारतो. 5 मिनिटं सोने आणि अभिषेक मस्के. जाधव सर 5 मिनिटं संपले तिकडं. कुस्ती गुणांवरती लागते. जो पहिला पॉइंट घेईल तो विजय. गणेश सर लगेच लावून घ्या, थांबू नका. निलेश चला पटकन, शुभम चला. सोन्या आणि अभिषेक मस्के चला कुस्ती करा. एका गावामध्ये दोन्ही चांगली पोरं, उचाळे कुटुंबातील निलेश आणि सोन्या. एक भाळवणीला सरावाला, एक पारनेरला. दोन्ही तालुक्यातले आणि सरावाला पण तालुक्यात. शबास. हो, लपेट लावण्याचा प्रयत्न होता सोन्या उचाळेचा. एक युवराज शेठ पठारेंचा पट्टा आणि दुसरा गणेश जाधव सरांचा. चला शुभ, कुस्ती गुणांवरती लागते, प्रॉपर कंट्रोल पाहिजे. बोट वाढायचे आणि नामदेव दिवे तिकडा विजय झाला. ज्ञानेश्वर शिंदेचा पट्टा विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय. गुणांवरती बोट देऊ नका, बोट घेऊ नका, कुस्ती करा. नितीन भेजेकर आलेला आहे. शबास सोन्या, शबास. भरत फुलमाळी दुसरा पुकार. ही कुस्ती
एक मिनिट सर.
बोला.
8,000ची कुस्ती झाली.
निलेश उचाळे, pehalwan निलेश उचाळे विरुद्ध शुभम लांडगे या कुस्तीवर 500 रुपये आहे. कैलासवासी भीमाजी धनाजी बागुल यांच्यातर्फे यांच्या स्मरणार्थ गाडा मालक
झाली निकाली.
ओम्या बागुल यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
धोकादायक स्थिती निर्माण केली सोन्या उचाळेना. आता जी कुस्ती नामदेव या ठिकाणी बक्षीस आले दिलबादशाह मित्रमंडळाच्या वतीनं
काढा बाजूला जा.
रावसाहेब जाधव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आणि हरिभक्त पारायण वैकुंठवासी गंगाराम विठ्ठल जाधव यांच्या स्मरणार्थ चषक आहे. पैलवान आलेले आहेत. मुंबईकर मित्रमंडळ मांडवे खुर्द यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे 11,000 रुपये इनामावरती. मुंबईकर मित्रमंडळ, मुंबईकर मित्रमंडळ पाहुणे आलेले आहेत. चला अण्णा जाधव, चला गुणांवरती कुस्ती लागते. चला तानाजी कुस्ती लावून घ्या, दम खाऊन देऊ नका दोघांना पण. कुस्ती लगेच गुणांवरती लावून घ्या. चला अभिषेक, चला कुस्ती करा. चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, बोटत बोट द्यायचे नाही, प्रॉपर कंट्रोल पाहिजे. नोंद घ्या. चालू करा कुस्ती, कुस्ती थांबू नका. नितीन भेजेकर हात वर करा, साकूर पट्टा वस्ताद ज्ञानेश्वर शिंदेचा पट्टा आणि भरत पुरमाणे हात वर करा. शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर वस्ताद पहिलवान युवराज पठारेंचा पट्टा. मुंबईकर मित्रमंडळ मांडवे खुर्द यांच्याकडून 11,000 रुपये इनामावरती कुस्ती लागते. धन्यवाद. सगळी मुंबईकर आहेत काय नाही सगळे.
हा, सगळे मुंबई करीत.
व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं या गावातली मंडळी बाहेर जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. असा मुंबईकर मित्रमंडळाची ही कुस्ती खऱ्या अर्थानं कौतुक आहे. गावातल्या गावात किराणा मालाचं दुकान टाकून कुणी पण मोठा होईल, पण बाहेर जाऊन स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणं एवढी सोपी गोष्ट नसते. खऱ्या अर्थानं ही मंडळी करतायत, खऱ्या अर्थानं कौतुक आहे. कब्जा घेतला इकडं नितीन भेजेकरनं. शबास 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 शबास. अद्याप नाही करा की टाळ्या जरा, टाळ्या पाहिजे होत्या. काय घट्ट कुस्ती चालू आहे पलीकडच्या बाजूला. शुभम आणि निलेश हो आणि सोन्या उचाळे वस्ताद युवराज पठारेंचा पट्टा पारनेर. टाळ्या करा जरा. एकनाथ उचाळेंचा चिरंजीव विजय झाला. युवराज शेठ पठारे यांचे सोन्या उचाळेला 1000 रुपयाचं बक्षीस. संतोष पवार यांचे 100 रुपये, अण्णा दादांचे 200 रुपये, रावसाहेब दादा यांच्याकडून चषक.
चालू आहे अजून. चुलत भावाचा आहे तो. हा ना.
शबास. आणि तिकडं निलेश उचाळे गणेश जाधव सरांचा पट्टा विजय झाला. करा की टाळ्या जरा. एकाच गावची दोन्ही पोरं घट्ट कुस्तीमध्ये विजयी झालेले आहेत.